नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत पौष्टिक असे बिटरुट घावणे, खोबऱ्याची चटणी आणि बटाट्याची भाजी. तुम्ही पण नक्की बनवून बघा. आणि हो, तुम्ही जर माझ्या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्याला बीटचे घावणे बनवायचे आहेत, त्यासाठी मी एक बीट घेतलं आहे, त्याचे साल काढून आता मी हे कापून घेणार आहे. त्याचे बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहेत. आणि मिक्सरचं भांडं घेतलं आहे मी. त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला बीट बारीक वाटून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे त्याच्यामध्ये. हे बघा, अशा प्रकारे मी बारीक वाटून घेतलं आहे. आता ते एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे. इकडे मी 1.5 ग्लास तांदूळ घेतले आहेत, ते मी रात्रभर भिजत ठेवलेले. तुम्हाला जर संध्याकाळचे बनवायचे असतील तर तुम्ही सकाळी भिजत ठेवा. आता मी हे बारीक वाटून घेणार आहे. त्यातलं पाणी गाळून घ्यायचं आणि मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी तांदूळ मिक्सरला लावून बारीक करून घेतले आहेत. आता आपण ते बीट एका भांड्यामध्ये काढून घेतले आहे, त्याच्यामध्ये हे काढून घेऊयात आणि बाकीचे उरलेले तांदूळ आहेत ते पण आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते त्याच्यामध्ये टाकून घेऊयात आणि हे मिश्रण पातळ करून घ्यायचं आहे. घावण्याचे मिश्रण हे पातळच असतं, अशा प्रकारे पातळ करून घ्यायचं आहे आणि आपल्याला चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ पण आपण व्यवस्थित मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊयात. आता आपल्याला घावणे बनवायचे आहेत, त्यासाठी मी बिड्याचा तवा मीडियम फ्लेमवरती गरम करत ठेवला आहे. त्या जागेवर तुम्ही नॉनस्टिक तवा पण वापरू शकता. त्याला आपण थोडंसं तेल लावून घेऊन गरम करायला ठेवू. तवा आपला गरम झालेला आहे. आता आपण हे मिश्रण असं एकदा चमच्याने ढवळून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये सोडायचं घावणे बनवायचे.
वरून 1 मिनिटाची झाकण ठेवून 2 मिनिटं झाल्यावर आता आपल्याला झाकण काढून घ्यायचं आहे. पण घावना लगेच काढायचं नाही आहे. साईडने त्याच्या कडा अशा उचलल्या पाहिजेत. हे बघा, अशा प्रकारे आता आपला बिटाचा घावना बनवून तयार आहे. तो एका आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. अशाच प्रकारे मी सर्व घावणे बनवून घेणार आहे. आणि तुम्ही जर माझ्या रेसिपी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे पौष्टिक असे बिटाचे घावणे तुम्ही पण नक्की बनवून बघा. आता आपल्याला खोबऱ्याची चटणी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी मी अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे. 5 ते 6 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत 5 ते 6, छोटासा आल्याचा तुकडा घेतला आहे, लिंबाचा रस लागणार आहे त्यासाठी मी लिंबू घेतला आहे, कोथिंबीर थोडीशी आणि रोस्टेड चणा डाळ घेतली आहे.
चवीपुरतं आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे.
थोडंसं पाणी टाकून मी मिक्सरला चटणी बारीक करून घेतलेली आहे. आता आपण ती एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. भांड्यामध्ये मी जरासं पाणी टाकून ते पण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे चटणीमध्ये. चटणीला आपल्याला फोडणी द्यायची आहे, त्यासाठी मी 2 चमचे तेल टाकून गरम करत ठेवलं आहे. इकडे मी थोडंसं राई आणि कढीपत्ता घेतला आहे. आता आपण तेल गरम झाल्यावर त्यात टाकून राई व्यवस्थित तडतडायला द्यायची आहे आणि चटणीला आपण फोडणी देऊयात. आपल्याला आता बटाट्याची भाजी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती पॅन गरम करत ठेवून त्याच्यामध्ये मी 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतले आहे. तेल गरम झाल्यावर थोडीशी राई तडतडायला द्यायची आहे. मग मिरची, कढीपत्ता टाकून तो पण तेलात भाजून घ्यायचा आहे. आणि मग आपण कांदा कापून घेतला आहे थोडासा, तो पण तेलात नरम व्हायला द्यायचा आहे.
कांदा तेलामध्ये नरम झाल्यावर आता आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो पण सॉफ्ट व्हायला द्यायचा आहे तेलामध्ये. आता आपल्याला त्याच्यामध्ये सफेद तीळ टाकून घ्यायचे आहेत. सफेद तीळ टाकल्याने भाजी टेस्टी लागते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका. थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. हळद पण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता आपल्याला बटाटा उकडून घेतला आहे, तो मी व्यवस्थित कापून घेऊन तो भाजीमध्ये टाकून घेतला आहे. ते पण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि चवीपुरतं वरून आपल्याला मीठ टाकून भाजीमध्ये मिक्स करून घेऊयात. खोबरं मी किसून घेतलं आहे ती आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून भाजीला व्यवस्थित मिक्स करूया. स्लो गॅसवरती आता आपण झाकण ठेवून 2 मिनिटांसाठी याला शिजवून घ्यायचे आहे. भाजी आपली बनवून तयार आहे. पौष्टिक असे आपले बिटरुट घावणे आणि खोबऱ्याची चटणी आणि बटाट्याची भाजी बनवून तयार आहे. खायला पण छान लागतात. तुम्ही पण नक्की बनवून बघा आणि माझ्या रेसिपी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.